ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सहाय्यक शिक्षिका श्रीमती एल. आर. पाटील यांना राष्ट्रीय स्तरावरील आदर्श शिक्षिका पुरस्कार. सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा, शिरगुप्पी रेंज, निपाणी येथील सहाय्यक शिक्षिका श्रीमती एल. आर. पाटील उतळेकर यांना नुकताच राष्ट्रीय स्तरावरील आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त झाला.
Annapurneshwari Humanity Foundation, Belagavi, Karnataka, India, Siri Kannada Vedike registered, Belagavi State Unit, Bengaluru, Karnataka यांच्या संयुक्त विद्यमाने Proud India Global Iconic National Awards 2025साठी नुकतीच श्रीमती पाटील यांची निवड झाली. सर्वप्रथम श्रीमती एल. आर. पाटील यांनी सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा, अमलझरी या शाळेमध्ये आपल्या शैक्षणिक कार्याची सुरुवात म्हणून सेवेमध्ये रुजू झाल्या. शाळेचा शैक्षणिक परिसर व सामाजिक परिसर हा एकदम मागासलेला असल्याकारणाने या परिसरातील होतकरू आणि जिद्द गरीब विद्यार्थ्यांना सर्व बाजूनी मदत करण्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलं. यानंतर आता सध्या सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा, शिरगुप्पी येथे सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. सदरची शाळा ही ग्रामीण भागात येत असल्याकारणाने शाळेत येणारी मुले ही सामान्य कुटुंबातील आहेत. मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी सर्व बाजूनी मदत करत आलेले आहेत. त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची दखल घेऊन सर्व गुणसंपन्न श्रीमती पाटील यांना राष्ट्रीय स्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार प्रदान करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.